एकाहत्तर दोन पंच्याहत्तर रुपया, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर दोन, सोळा सौ पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपया. M T S trading and company करा.
जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, मी वीरपाल आपलं मनापासून स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल नामपूर ओनियन मार्केटमध्ये. मित्रांनो, आज बुधवार वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, नामपूर मार्केटमध्ये फुल आवक आहे मित्रांनो. जवळजवळ सहाशे ते साडेसहाशे वाहनांची आवक आहे मित्रांनो. कालपेक्षा आज कशा पद्धतीचे बाजारभाव राहतात त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आपण आपल्या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारचे कांदे माल कव्हर केलेले आहेत मित्रांनो. अं, सुरुवातीला आपण दोन ते अडीच मिनटं गोल्टी गोल्टाचे रेट दाखवलेत आणि व्हिडिओच्या मध्ये आपण आजची सरासरी दाखवली आणि आजचं जे हायेस्ट भाव आहेत ते व्हिडिओच्या शेवटी दाखवलेत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या नामपूर ओनियन मार्केट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या शेतकरी मित्रांमध्ये शेअर करून द्या मित्रांनो. चला मित्रांनो, अं, बुधवार रोजीचे कांदे बाजार भाव बघूया. इकडे गोल्टी शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा गोल्टी पाहू शकता तुम्ही. काय भाव गेली गोल्टी? नऊशे नऊशे पाच रुपये. नऊशे पाच रुपये गेलेली गोल्टी, नाईन हंड्रेड फाय रुपीज. गोल्टा आहे शेतकरी मित्रांनो, एकदम प्रॉपर गोल्टा आहे. एक साईज चाळीस ते पंचेचाळीस मध्ये. काय भाव गेला हो गोल्टा? अकराशे पन्नास, अकरा पन्नास, अकराशे पन्नास रुपये गेलेला आहे गोल्टा कांदा. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता शेतकरी मित्रांनो. पंचेचाळीस वाली साईज, त्याच्यात थोडी मोठी साईज मिक्स. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो?
तेरा सत्तर.
तेरा सत्तर. कुठला कांदा आहे? उतराण्याचा. तेराशे सत्तर रुपये गेलेला आहे कांदा. बघू शकता, मिक्स साईजिंग, कलर पाहू शकता कांद्याला तुम्ही. हो, काय भाव गेला?
अकराशे पस्तीस.
अकरा पस्तीस. कुठला कांदा आहे माऊली? कुठून कुठला कांदा आहे? आसखेडचा. अकराशे पस्तीस रुपये गेलेला आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पन्नास पंचावन्न मध्ये सायझिंग, त्याच्यात मोठी सायझिंग मिक्स आहे अजून. पन्नास पंचावन्न पासून तर ऐंशी पंच्याऐंशीची मिक्स सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला भैया?
चौदाशे.
चौदाशे रुपये.
चौदाशे पाच.
चौदा पाच. कुठला कांदा आहे माऊली? कोडबेलचा. बियाणं कोणतं त्याचं?
काही घरगुती.
घरगुती आहे. चौदाशे पाच रुपये गेलेला आहे. One thousand four hundred five rupees. इकडे बघू शकता गोल्टी शेतकरी मित्रांनो. काय भाव गेली गोल्टी?
हजार पाच.
एक हजार पाच रुपये. एक हजार पाच रुपये गेलेली गोल्टी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस वाली सायझिंग, त्याच्यातच ऐंशी पंच्याऐंशी वाली सायझिंग, मिक्स सायझिंग कांदा. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो?
चौदाशे पाच.
चौदा पाच. कुठला कांदा आहे दादा? वावाड्याचा. बियाणं कोणतं होतं त्याचं?
परशांचं पुरं.
प्रशांतचा. चौदाशे पाच रुपये गेलेला आहे. बघू शकता, पूर्ण मोठी साईज, त्याच्यात छोटी साईज मिक्स. कलर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. काय भाव गेला?
तेराशे पंच्याण्णव रुपये. कुठला कांदा आहे माऊली? शिपूरवडेचा. तेराशे पंच्याण्णव रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता, छोटी साईज, मोठी साईज, मिक्स मिक्स सायझिंग कांदा. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला बाबा? तेराशे चाळीस. कुठला कांदा आहे माऊली? कोडबेलचा. तेराशे चाळीस रुपये गेलेला आहे. One thousand three hundred forty rupees. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक साईज कांदा आहे. पंचेचाळीस पासून तर पन्नास मध्ये सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला माऊली हा? एक हजार पासष्ट. कुठला कांदा आहे? द्यानेचा. एक हजार पासष्ट रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो गोल्टा कांदा. बघू शकता, पूर्ण बिगर साईज आहे, पूर्ण ब जम्बो साईज आहे शेतकरी मित्रांनो. काय भाव गेला? कोण आहे शेतकरी? तेराशे पंचवीस रुपये. कुठला कांदा आहे माऊली? नामपूरचाच आहे. तेराशे पंचवीस रुपये गेलेला आहे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम मोठी साईज, त्याच्यात छोटी साईज, मिक्स सायझिंग मध्ये कांदा आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला बाबा हा कांदा? तेरा पंच्याण्णव. कुठला कांदा आहे बाबा? आकातवाड्याचा. तेराशे पंच्याण्णव रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो हा कांदा. One thousand three hundred ninety five rupees. पाहू शकता, मीडियम मोठी सायझिंग कांदा आहे शेतकरी मित्रांनो. चाळीस पंचेचाळीस पासून तर सत्तर पंच्याहत्तर पर्यंतची मिक्स सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हा कांदा? तेराशे पासष्ट. कुठला कांदा आहे दादा? प्रतापपूरचा. तेराशे पासष्ट रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, कलर पाहू शकता तुम्ही कांद्याला. सायझिंग पन्नास पासून तर साठ पासष्ट मध्ये सायझिंग आहे. काय भाव गेला हो? तेरा पंच्याऐंशी. कुठला कांदा आहे दादा? द्यानेचा. तेराशे पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे. पाहू शकता तुम्ही. इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस ते पन्नास मध्ये, त्याच्यातच सत्तर पंच्याहत्तर वाली मिक्स सायझिंग मिक्स सायझिंग कांदा. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो? बारा पंचावन्न रुपये. बाराशे पंचावन्न रुपये गेलेला आहे. दो- दोनशे रुपये का? हा, बघू शकता शेतकरी मित्रांनो, सायझिंग पाहू शकता तुम्ही. पंचेचाळीस पासून तर पन्नास पंचावन्न साठ मध्ये सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला भाऊ? तेरा सत्तर. आणि कितीने मार्केट पडलंय काय म्हणत होते?
मार्केट डाऊन झालंय दोनशे.
आज डाऊनच आहे. <laughs> तेराशे सत्तर रुपये गेलेला आहे. One thousand three hundred seventy rupees. बघू शकता, पूर्ण बंपर सायझिंग कांदा. काय भाव गेला भाई आज? तेराशे चाळीस रुपये. पोहण्याचा कांदा आहे, तेराशे चाळीस रुपये गेलेला आहे. बघू शकता तुम्ही. बघू शकता शेतकरी मित्रांनो, मीडियम मोठी सायझिंग कांदा आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो?
बारा सत्तर.
बारा सत्तर. कुठला कांदा आहे?
उतराण्याचा.
उतरायचा. काल परवा माल होता का तुमचा? काय भाव गेला होता?
पंधराशे रुपये किलो होता.
काल परवा बाराशे सत्तर रुपये गेलेला आहे.
बघू शकता, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम बंपर साईजिंग हा कांदा. त्याच्यात पन्नास पंचावन्न वाली साईजिंग. काय भाव गेला हा? काय भाव गेला? काय भाव गेला कांदा? बाराशे सत्तर. कुठला कांदा आहे? कवाडे बामेर. बाराशे सत्तर रुपये गेलेला आहे. पाहू शकता तुम्ही, बघू शकता मोठी साईज, त्याच्यात एकदमच मोठी साईज, बंपरच साईज आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हा? तेराशे साठ रुपये. कुठला कांदा आहे दादा? कोटरेचा. तेराशे साठ रुपये गेलेला आहे. One thousand three hundred sixty rupees. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मोठी साईजिंग, त्याच्यात छोटी साईजिंग मिक्स. थोडा डाग लागलेला आहे मा- माल आहे थोडाफार, बघू शकता तुम्ही. काय भाव गेला हा? बारा साठ. कुठला कांदा आहे भाऊ? निळगावांचा. बाराशे साठ रुपये गेलेला आहे.
तेरा साठ रुपया, बासष्ट, तेरा सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, ऐंशी एक, ऐंशी दोन, तेरा सौ ऐंशी, ऐंशी रुपया शक्ती.
तेराशे ऐंशी रुपये. One thousand three hundred eighty. तेराशे ऐंशी रुपये गेलेला आहे हा कांदा. बघू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो का मालाची क्वालिटी, कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला? बाराशे पंच्याहत्तर रुपये. बाराशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. One thousand two hundred seventy five rupees. पाहू शकता, पूर्ण जम्बो सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो?
बारा बारा पंच्याण्णव.
बारा पंच्याण्णव. कुठला कांदा आहे माऊली?
कोटबेल.
कोडबेलचा. बाराशे पंच्याण्णव रुपये गेलेला आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण बंपर साईज, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद वाली, त्याच्यात थोडी मिक्स छोटी. साठ पासून तर ऐंशी पंच्याऐंशी मध्ये सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हा कांदा? तेरा पंचावन्न. कुठला कांदा आहे माऊली? कोडबेलचा. तेराशे पंचावन्न रुपये गेलेला आहे हा कांदा. One thousand three hundred fifty five rupees.
पंच्याण्णव, बारा, तेरा सौ, तेरा सौ, तेरा सौ रुपया महावीर करा.
पाहू शकता शेतकरी मित्रांनो, तेराशे रुपये गेलेला आहे हा. चाळीस पासून तर पंचेचाळीस पन्नास मध्ये सायझिंग आहे. तेराशे रुपये. बघू शकता मालाची क्वालिटी शेतकरी मित्रांनो, कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो? तेरा तीस. कुठला कांदा आहे माऊली? ककानी बडगावचा. तेराशे तीस रुपये गेलेला आहे कांदा. One thousand three hundred thirty rupees. गोल्टा आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही गोल्टा कांदा. काय भाव गेला गोल्टा? अकरा पाच. कुठला कांदा आहे माऊली? वावाडीचा. अकराशे पाच रुपये गेलेला आहे गोल्टा. बघू शकता गोल्टी, ॲव्हरेज गोल्टी.
काय काय भाव गेली गोल्टी? सातशे रुपये. कुठली गोल्टी दादा? दमनार. सातशे रुपये गेलेली गोल्टी. इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, गोल्टी गोल्टा आहे ब्राऊन कलर मध्ये. काय भाव गेला अं, गोल्टी गोल्टा? भाव काय गेला?
एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद रुपये. एक हजार नव्वद रुपये गेलेली गोल्टी गोल्टा. इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण ठोकळा सायझिंग आहे. साठ पासून तर ऐंशी मध्ये सायझिंग, मिक्स सायझिंग कांदा. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला हो?
तेराशे नव्वद.
तेरा नव्वद. कुठला कांदा आहे दादा? मोराण्याचा. तेराशे नव्वद रुपये गेलेला आहे कांदा. One thousand three hundred ninety rupees. बघू शकता, मोठी साईज, त्याच्यात छोटी सायझिंग मिक्स. पंचेचाळीस पासून तर पन्नास पंचावन्न साठ मध्ये सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही. काय भाव गेला कांदा?
तेरा पंच्याऐंशी.
हा, तेरा पंच्याऐंशी.
तेराशे पंच्याऐंशी.
कुठला कांदा आहे? श्रीपुरोडे. तेराशे पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मीडियम मोठी साईज सायझिंग आहे. कलर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कोण आहे शेतकरी? काय भाव गेला हा कांदा? तेराशे रुपये. कुठला कांदा आहे दादा?
नामपूर.
नामपूरचा. तेराशे रुपये गेलेला आहे शेतकरी मित्रांनो.